पाहूया आपण division trick divisible by काय नाईन्टी नाईन म्हणजे division trick of ninety nine काय बघा triple five divided by ninety nine असं तर नंबर दिला असेल तर नव्याण्णव आपल्याला डिव्हिजन करायला खूप वेळ लागतो पण एकदम सिम्पल ट्रिक घेऊन तुमच्यासाठी. बघा हे मागचे दोन नंबर आहे तसे यांचा ग्रुप करायचा आहे. पहिला नंबर आहे तसा लिहा, पॉईंट द्या आणि या दोघांची म्हणजे फिफ्टी फाय प्लस फाय किती झाले सिक्स्टी वर बार द्या, आन्सर रेडी. नेक्स्ट सम तसंच करायचंय, ह्या दोघांचा ग्रुप करायचा आहे तर नाईन्टी नाईन दिले असेल डिव्हिजनला तर हे काय करायचंय, पहिला नंबर आहे तसं लिहा नाईन आणि नंतर ह्या दोघांची division eighty seven plus nine किती किती झाले नाईन्टी सिक्स वर बार द्या, आन्सर रेडी. आता याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचंय. आता आपण फोर डिजिटचं सम बघूया. फोर डिजिटला काय करायचं बघा, सेम असं ग्रुप करायचंय आणि या दोघांचं डिव्हिजन म्हणजे पहिला नंबर आहे तसं फिफ्टीन आणि या दोघांचं ऍडिशन करा, किती होते एटी फाय. ओके, ह्याच्यावर बार द्या, उत्तर रेडी. या ठिकाणी सेम तसं आहे, पहिले नंबर काय एटीन पॉईंट द्या, ह्या दोघांचं ऍडिशन करा, किती होतं सिक्स्टी एट बार द्या, आन्सर रेडी. आता याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे की याचं उत्तर काय येतं ते. ठीक आहे, व्हिडिओ आवडला शेअर करा.